तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राशन कार्ड धारकांसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी. आणि राशन कार्ड धारकांसाठी माहिती आहे गहू व तांदळासोबत त्यांना मिळणार आहेत 9000 रुपये. आणि कोणते कुटुंब असणार पात्र सर्व काही माहिती आणि कोणत्या राशन कार्ड धारकांसाठी पिवळं राशन कार्ड, काळं राशन कार्ड आणि पांढरं आणि केसरी यांच्यामध्ये कोणाला समावेश आहे आणि कोणाला मिळणार आहे 9000 रुपये. आणि गरीब कुटुंबाचा सर्वात जास्त याच्यामध्ये फायदा पण होणार आहे. आणि मी तुम्हाला माहिती आहे का सर्व काही जी इन्फॉर्मेशन जे माहिती आहे ते A to Z या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पाहिला तरच तुम्हाला समजणार आहे. मी प्रदीप बघे स्वागत करतो तुमचं special update live चॅनलमध्ये. तुम्हाला माहिती आहे राशन कार्ड जर तुमच्यापाशी पिवळं आणि केसरी आणि पांढरं आणि काळं माहिती आहे का, हे काही चार प्रकारचे राशन कार्ड आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे का याच्यामध्ये समावेश कोणाला होणार आहे, 9000 रुपये कोण्या कुटुंबाला मिळणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो तुम्ही काय करा, व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे तरच तुम्हाला समजणार आहे, कारण की जे बी इन्फॉर्मेशन जे बी माहिती मी तुम्हाला देणार आहे ती तुम्हाला सरळ आणि सुरळीत आपल्या मराठी भाषेत मी सांगणार आहे आणि तुम्हाला व्यवस्थित स्टेप बाय स्टेप सांगणार तुम्हाला त्यासाठी काय करावं लागेल आणि तुम्हाला 9000 रुपये कसे मिळतील आणि कोणते कुटुंब याच्यामध्ये पात्र होणार आहे आणि गरीब कुटुंबांचा याच्यामध्ये समावेश का झालेला आहे, संपूर्ण माहिती याच व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरू करूया. म्हणजे तुम्हाला माहिती आहे सर्व काही इन्फॉर्मेशन यात तरच तुम्हाला समजणार आहे. तर मित्रांनो तुमच्या माहिती आहे का सर्वात पहिले फायदा या कुटुंबात होणार आहे. तर मित्रांनो कुटुंब कोणतं, त्यांच्यापाशी पिवळं आणि केसरी राशन कार्ड आहे, सर्वात पहिले त्यांचा फायदा होणार आहे. आणि अंत्योदयवाल्यांचा सर्वात महत्त्वाचीसाठी त्यांची गोष्ट आलेली आहे, त्यांचा सर्वात जास्त याच्यामध्ये फायदा होणार, अंत्योदय कार्ड ज्यांच्यापाशी आहे त्यांच्यासाठी. तर मित्रांनो जसं की पिवळं आणि पिवळं राशन कार्ड, सर्वात पहिले पिवळं राशन कार्डचे महत्त्व समजून घेऊया. पिवळं राशन कार्ड काय असतं, ज्यांचं उत्पन्न 10,000 पासून 1 लाखापर्यंत असतं त्यांच्यापाशी असतं पिवळं राशन कार्ड. आणि ज्यांचं उत्पन्न 1 लाखापासून 2 लाखापर्यंत असतं त्यांच्यापाशी असतं केसरी राशन कार्ड. आणि पांढरं राशन कार्ड ज्यांचं उत्पन्न 2 लाखापासून 2.5 लाखाच्या वरती असतं, 5 लाख 10 लाख त्यांच्यापाशी असतं पांढरं राशन कार्ड. आणि पांढरं आणि काळं राशन कार्ड त्यांना दिलं जातं. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का तुमच्यापाशी याच्यामध्ये कोणतं राशन कार्ड आहे ते मला कमेंटमध्ये कळवायचं आणि अंत्योदय जर असेल ते पण मला सांगायचं आहे. कारण की मित्रांनो आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून जर व्हिडिओ पाहता, तुम्ही कुठं राहता, तुमच्या गावाचं नाव काय मला कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हाला राशन कार्डबद्दल काही बी इन्फॉर्मेशन किंवा काही कुठलीही गोष्टीचा त्रास असेल किंवा कुठल्याही गोष्टीची अडचण असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, मी तुमचा व्हिडिओ बनवून तुरंत तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ बनवून किंवा कमेंटचे रिप्लाय देऊन बी तुम्हाला मी तुमचे कमेंटचे रिप्लाय देण्याची कोशिश करणार आहोत. तर मित्रांनो चला आजच्या व्हिडिओ सुरू करूया. सर्वात पहिले मी सांगू इच्छितो तुम्हाला 9000 रुपये कसे मिळतील. सर्वात पहिले तुम्हाला काय करावं लागेल, जर तुम्ही माहिती आहे का पिवळा आणि केसरी राशन कार्ड तुमच्या पाशी असेल, सर्वात पहिले तुम्हाला काय करावं, KYC complete करावं लागेल. KYC काय कशी करावी लागेल, सर्वात पहिले ज्यांचे ज्यांचे त्याच्यामध्ये नाव असतील त्यांचे सर्वांचे आधार कार्ड तिथं राशन दुकानमध्ये न्यायचे आणि तिथं काय करायचं माहिती, त्यांची KYC complete करावं लागेल. KYC complete केल्यानंतर तुम्हाला माहिती आहे का तिथं KYC complete का करावं लागेल, कारण की माहिती आहे सर्वात पहिले तिथे ग्राह्य धरल्या जात आहे, KYC complete करावंच लागेल. कारण की माहिती आहे, जर तुमच्या कुटुंबामधला कुठलाही व्यक्ती तिथं काय झालेला आहे कमी झालं असेल किंवा मृत्यू पावलेला असेल तर त्यांचं नाव तिथं कमी होणार आहे. आणि तुमच्या घरामधलं कोणत्या स्त्रीचं लग्न झाले असेल त्यांचं नाव तिथं ॲड केलं असेल, इथलं नाव तुम्हाला काय कट करावं लागेल. आणि तुम्हाला माहिती आहे जर तुमचं राशन कार्ड दोन दोन असतं तुम्ही काय करता या गावामध्ये एक राशन घेता आणि दुसऱ्या गावामध्ये पण तुम्ही राशन घ्या, त्याकडे तुमचा काय आता सरकारने काय केली, KYC through काय केलं आहे, तुमचं आधार कार्ड तिथं चेक केलं जाणार आहे. तुमच्यापाशी जर फोर व्हीलर वाहन असेल तर तुम्हाला तिथं राशन नाही मिळणार आहे. फोर व्हीलर वाहन म्हणजे तिथं ट्रॅक्टर ग्राह्य धरल्या गेलं नाही सांगू इच्छितो, तर कारण की ट्रॅक्टर हे काय शेतीचं एक वाहन आहे. तर मित्रांनो, फोर व्हीलर वाहन असेल किंवा तुमच्यापाशी माहिती आहे तुमच्या घरामध्ये सरकारी जॉब असेल किंवा तुमच्या घरामध्ये सरकारी जॉब असला तिथं आहेच आणि तुमच्यामध्ये आमदार किंवा खासदार असेल, तुम्हाला तिथं काय राशनचा फायदा तिथं नाही मिळणार आहे. आणि सर्वात पहिले सांगू इच्छितो, राशन तर गरीब कुटुंबांना सर्वात जास्त फायदा कसा होणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे गरीब कुटुंबांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे राशनची जरूर सर्वात जास्त कोणाला पडतो, गरीब कुटुंबांना. तर मित्रांनो, गरीब कुटुंबांना असा फायदा होणार आहे, कारण की त्यांनी जर KYC complete केल्यानंतर त्यांच्या कुटुंबामध्ये 10 व्यक्ती असतात आणि त्याच्या माहिती त्यांनी काय केलेलं आहे, 4 व्यक्ती त्यांना राशन मिळत आहे. राशन कसं मिळत नाही, कारण की तिथं माहिती त्यांनी काय केलं, तिथं अपडेट नाही केलं. अपडेट म्हणजे त्यांची जे त्यांच्या घरामध्ये लहान बाळ आहेत तिथं किंवा लहान व्यक्ती आहेत त्यांचं नाव त्याच्यामध्ये नाही टाकलेलं. जर नाही टाकले तर सर्वात पहिले तिथं काय करा, तहसील कार्यालयावर जा, ते तुमचं राशन कार्ड काय करा, ते राशन कार्ड नेऊन तिथं काय करा तुमचं अपडेट करा किंवा त्यांचे नाव त्याच्यामध्ये ॲड करा, कारण की त्यांचा बी फायदा तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, 250 रुपयापासून तर 300पर्यंत किंवा 500 रुपयापर्यंत तुम्हाला आता काय आहे एका व्यक्तीच्या नावावर तिथं पैसे मिळणार आहेत. कारण की माझ्या जी योजना लवकरात लवकर सुरू होणार आहे ती महाराष्ट्रात सुरू झाल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले मी तुम्हाला या चॅनलवरती व्हिडिओ आणणार आहोत. तर त्याकरता तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करणं पडेल. आणि तुम्हाला माहिती 9000 रुपये कुटुंबाला मिळतील तर मिळतील कसे, सर्वात पहिले सांगू इच्छितो, तुमच्या कुटुंबामध्ये जर 10 व्यक्तीपेक्षा जास्त नाव असतील त्या ज्या राशन कार्डमध्ये तुम्हाला काय आहे पर व्यक्ती नावाप्रमाणे तुम्हाला तिथं 9000 रुपये देण्यात येतील. 9000 रुपये देण्यात आल्यानंतर तुम्ही काय करू शकता, त्याच राशन त्या पैसे तुम्ही राशन घेऊ शकता आणि तिथं ते पैसे तुम्ही काय करू शकता, कुठल्याही सामानामध्ये किंवा तुम्ही काय खर्च करू शकता. तुम्हाला तिथं काय कुठल्याही गोष्टीची अडचण येणार नाही. तुम्हाला काय ते पैसे कोण आहे भारत सरकारच्याकडून देण्यात येत आहे. आणि नरेंद्रजी मोदी मला माहिती आहे का फ्री राशन योजना आणली आहे आणि त्यात लोकांचा सर्वात जास्त का फ्री राशन योजना आणली आहे. पण ते जिथून तुम्ही राशन आणता, जो राशन दुकानदार काय करतो माहिती आहे का, तुम्हाला राशन देत नाही आहे, कारण की तुमच्यापासून तिथं फ्रॉड सर्वात जास्त होत आहे. फ्रॉड कसा होत आहे ते पण पाहूया. जसं की पाहू शकता तुमची राशन आणता किती माहिती आहे का, तुम्हाला राशन तर मिळत आहे, पण तुम्ही तिथं काय होत आहे माहिती आहे, जर तुम्ही राशन दुकानावर गेल्यानंतर तुम्हाला पहिला जो कोठा येतो तिथं तुम्हाला काय पहिल्या कोठ्यामध्ये तुम्हाला राशन मिळतं, दुसऱ्यामध्ये नाही मिळत, तिसऱ्यामध्ये नाही मिळत. कारण की तिथं कोणी सांगतं तुमची KYCमध्ये प्रॉब्लेम आहे, कोणी म्हणतं तिथं तुमच्या पुस्तकामध्ये प्रॉब्लेम आहे, कोणी म्हणतं तिथं तुमचं राशन बंद झालेलं आहे. जर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, जर तुम्हाला राशन मिळत नसेल तर सर्वात पहिले तुम्हाला तहसील कार्यालयावर जायचं आणि तिथं तुम्ही काय करू शकता, माहिती त्यांना इन्फॉर्मेशन विचारू शकता किंवा त्यांना माहिती विचारू शकता की तुम्हाला राशन का नाही मिळत. तुम्ही काय करू शकता, सर्वात पहिले तुमच्या घरामधले सर्वांचे आधार कार्ड तिथून न्यायचे आहेत आणि तुमच्यापाशी जर 2 नंबरचं कार्ड म्हणजे BPL card असेल तर तिथं काय करायचं, BPL card असो किंवा दारिद्र्य रेषेचं कार्ड ज्याला म्हणतात ते तिथं न्यायचं आहे आणि ते त्यांना दाखवायचं आहे.
तुम्हाला राशन कार्ड मिळेल. जर दारिद्र्य कार्ड असेल तर सर्वात पहिले तुम्हाला काय आहे 2 रुपये किलो तिथं काय गहू दिले जात आहेत. पण आता काय आहे 2019 पासून तिथं काय फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला राशन दिलं जात आहे. म्हणजे लॉकडाऊनपासून जिथं 2019मध्ये लॉकडाऊन कोरोनामध्ये कोरोना काळापासून तिथं काय नरेंद्रजी मोदींनी फ्री राशन योजना काढलेली आहे आणि तुम्हाला आता 5 वर्षाचं राशन फ्रीमध्ये मिळत आहे. तुम्हाला 1 रुपया पण द्यायची जरूरत नाही. पण तिथं पण तुम्हाला काय आहे आता राशन नाही मिळत आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहित आहे का, ज्यांच्यापाशी जर फोर व्हीलर गाडी आहे, ज्यांच्या घरामध्ये सरकारी जॉब आहे आणि ज्यांच्या घरामध्ये तुम्हाला माहिती आहे का कोणी आमदार आहे, कोणी काय माहिती आहे का कोणत्याही किंवा कार्यालयाचा किंवा तहसीलचा कोणी काय आहे माझे सदस्य आहे, त्यांना काय आहे आता तिथं पंचायत समितीचा सदस्य असो त्यांना पण आता राशन नाही मिळत. जर ते राशन घेत असतील आणि ज्यांचं उत्पन्न 2,50,000 पेक्षा जास्त असेल तर त्यांना काय आहे तिथं 28 रुपयापासून तर 30 रुपये किलोपर्यंत त्यांच्यापासून वसुली करण्यात येणार आहे. त्यांचं राशन 2019 पासून जर ते घेत असतील त्यांचं संपूर्ण राशन तिथं काय भारत सरकारद्वारे म्हणजे तहसीलदारद्वारे काय तिथं त्यांच्यावर संपूर्ण कारवाई केली जाणार आहे आणि त्यांचं राशन तिथं बंद केले जाणार आहे. कारण तहसीलदारद्वारे काय त्यांच्यावर कारवाई होणार आहे. जर तुम्ही आता उत्पन्न तुमचं 2000 म्हणजे 2,50,000 पेक्षा जास्त असेल तर तुम्ही आता स्वतःहून जाऊन काय करू शकता, तिथं राशन तुमचं बंद करू शकता. नाहीतर तिथं काय होणार, तुमच्यापासून तुमचं सर्व तुमचा कर वसूल केलं जाणार आहे. कर वसूल कसा माहिती आहे का, जर तुमचं उत्पन्न 2,50,000 पेक्षा जास्त असेल, तुम्ही जर राशन घेत असाल तर सर्वात पहिले काय होणार माहिती आहे का, तिथं तुमचं राशन तर बंद होणार आहे आणि तिथून मग तुमचं काय आहे तिथं सर्वात जास्त तिथं तुमचा घाटा होणार आहे. घाटा कसा होणार आहे की तुमचा घाटामध्ये तोटा होणार आहे. तोटा कसा होणार आहे की तुमचं तिथं काय तिथं तुम्हाला पैसे भरावे लागते, तिथं पैसे पे करावे लागते. जेवढे पण तुम्ही राशन घेतले तिथं तुम्ही ऑनलाईन चेक होणार आहे, कारण की बायोमेट्रिक थ्रू तुम्हाला काय तिथं राशन दिलं जात आहे, ते पण 2019 पासून बायोमेट्रिक म्हणजे थंबद्वारे. आता काय करावं लागेल तुम्हाला माहिती आहे, ज्यांचं उत्पन्न 2,50,000 पेक्षा कमी आहे, केसरी आणि पांढऱ्या सॉरी केसरी आणि पिवळं राशन कार्डवाले, पिवळं राशन कार्ड आणि अंत्योदयवाल्यांना आता तिथं काय आता राशन तर बंद होणार आहे. सर्व लोकांचं तिथं काय राशन थ्रू तुम्हाला पैसे दिले जाणार आहेत. पैसे थ्रू काय करू शकता तुम्ही राशन घेऊ शकता. राशनद्वारे म्हणजे माहिती आहे तुम्हाला एका कुटुंबाला जर तुम्हाला 9,000 उत्पन्न 9,000 रुपये राशन लागत असेल तुम्हाला तिथं 9,000 रुपये दिले जाणार. 10 पेक्षा जास्त व्यक्ती तुमच्या राशनमध्ये नाव असेल तुम्हाला काय आहे तिथे तुम्हाला 9,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. ते तुम्हाला काय करावं लागेल, सर्वात पहिले बँक डिटेल जोडायची आहे. कुठे जोडायची, सर्वात पहिले तुम्हाला राशन जिथं तुम्ही राशन घ्या तिथे जायचं, तिथं KYC complete करावं लागेल. जर तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा कोणता आहे मला कमेंटमध्ये कळवायचा आणि तुमच्या इकडे राशनची कशी व्यवस्था आहे, कशी सुव्यवस्था आहे ते मला सांगायचे आहे. कारण की मी माहिती आहे का सर्व इन्फॉर्मेशन तुमच्या जिल्ह्याथ्रू मी तुम्हाला सांगणार आहे. आणि याच्यामध्ये सध्या म्हणजे माझे 14 जिल्हे पात्र झालेले आहेत आणि 14 जिल्ह्यामध्ये माहिती आहे ही योजना सध्या सुरू केली गेली नाही, अजून सुरू होणार आहे. त्यानिमित्त मी तुम्हाला सर्वात पहिले सांगू इच्छितो, कारण की माहिती आहे का तुम्हाला राशन थ्रू आता पैसे मिळणार. काही लोकांना माहिती आहे का काही राशनवाल्यांना एका व्यक्तीला 150 रुपये पर मंथ पर महिना तिथं काय राशनची तिथं मिळणार आहे. ते कोणाला मिळणार आहे, एका राशनवरती तुम्हाला काय करावं तिथं सर्वात पहिले जे तुमच्या कुटुंबाचं राशन कार्ड जे राशन कार्ड आहे तिथं तुम्हाला काय जोडायचं, बँक जे बँक अकाउंट असतं तिथं अकाउंट नंबर तुम्हाला द्यायचा आहे आणि तिथं सर्वांचे आधार कार्ड द्यायचे आहे आणि तुम्हाला माझ्या सर्व कुटुंबाचे एकाच खात्यामध्ये तिथं काय पैसे येणार आहे. तिथलं जे मेन व्यक्ती असतो तुमच्या घरामधला, तुमचा आजोबा असो का तुमचे वडील असो, त्यांच्या खात्यामध्ये काय तुमचे पैसे तिथं काय ट्रान्सफर केले जाणार आहे आणि तुमचं सर्व पैसे त्यांच्या खात्यामध्ये येणार आणि तिथं काय होणार आहे तुम्हाला त्या त्या पैशात थ्रू तुम्ही काय करू शकता, राशन घेऊ शकता. आणि तुम्हाला आता माहिती आहे का राशन कार्ड दुकानमध्ये जायची जरूरत नाही पडणार. आणि तुम्हाला माहिती आहे जसे ATM असतात तसे आता राशन कार्ड पण लागणार आहे. तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, तिथं राशन कार्ड टाकून तुम्ही काय करू शकता, राशन कार्ड तुम्हाला आता काय म्हणणार ऑनलाईन जसं की तुम्हाला आधार कार्डचे चिप्स असते तसं तुम्हाला आता राशन कार्ड तुम्ही काय करू शकता डाउनलोड करू शकता किंवा तुम्हाला तसं राशन कार्ड मिळणार आहे. तिथं तुम्ही राशन कार्ड टाकून तिथं काय आहे तुम्हाला पेट म्हणजे ATMद्वारे तुम्हाला आता राशन मिळणार, तुम्हाला रांगेमध्ये उभं राहायची जरूरत नाही आहे. ते सुविधा कमिंग सून चालू होणार आहे. चालू होण्याच्या आधी तुम्हाला काय करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण की मी तुम्हाला माहिती आहे का असे इंटरेस्टिंग नॉलेज व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर आणत असतो. त्याकरता तुम्हाला चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण की माहिती आहे का असे नॉलेजेबल व्हिडिओ फक्त special update live चॅनलवरतीच मिळतात, असे व्हिडिओ तुम्हाला कुठेही मिळत नाही. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन काही माहिती समजली असेल तर मला कमेंटमध्ये विचारायचं आहे, काही प्रश्न असेल ते पण विचारायचे, मी तुम्हाला कमेंटद्वारे पण सांगतो. जर तुमचा प्रश्न मोठा असला तर व्हिडिओ बनवून तुम्हाला देण्याची कोशिश करतो. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.